स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 916711251.
नेरळजवळील जिते ग्रामपंचायत हद्दीत मृत्यूनंतरही व्यक्तीच्या मृतदेहाची स्मशानभूमीत हेळसांड होत असल्याचं चित्र समोर आलंय. त्याचसोबत गावात रस्ते, लाईट या सर्वच सुविधांची देखील वानवा असून प्रशासनाविरोधात कुणी बोलायला तयार नाहीत. दरम्यान येथील दुरावस्थेनं प्रशासनाचा कारभार चव्हाट्यावर आणलाय. जिते ग्रामपंचायत हद्दीतील बोर्ले गावात स्मशानभूमीची दुरावस्था झाली आहे. येथील शेडचे पत्रे वाऱ्यानं उडून गेल्यानं भिजत मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्याची वेळ नागरिकांवर आली आहे. यावर एका ग्रामस्थांनी ही माहिती नाव न सांगण्याच्या अटीवर दिली आहे. कर्जत तालुक्यात आजही गावपाड्यावर स्मशानभूमीची दुरावस्था आहे. जिथे स्मशानभूमी चांगली आहे तिथेच राजकीय पुढारी नव्यानं स्मशानभूमी बांधण्याचा घाट घालताना दिसतायत. काही गावात तर स्मशानभूमी देखील नसल्यानं मृतदेहाची हेळसांड होताना पाहिली आहे. तालुक्यातील नेरळजवळील जिते ग्रामपंचायत देखील याला चुकलेली नाही. या ग्रामपंचायत हद्दीत येत असलेल्या बोर्ले येथील स्मशानभूमीची दुरावस्था झाली आहे. येथील प्रशासन तसंच नेते हे मूग गिळून गप्प आहेत. स्मशानभूमीकडे जाण्यासाठी नीटसा रस्ता नाही, तर जी शेड आहे त्यावरील पत्रे देखील केव्हाच वाऱ्यानं उडून गेल्याचं चित्र आहे. मरणानंतरही व्यक्तीच्या मृतदेहाला छळलं जात असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. गावातही रस्ता नाही, रस्त्यावर लाईट नाही, यामुळे अंधारात चालणं नागरिकांना कठीण होऊन बसलंय. तर विविध समस्यांना नागरिकांना तोंड द्यावं लागतंय. जिते गावात अनेक पुढारी तयार होत असताना गावाच्या मूलभूत सुविधा येथील पुढाऱ्यांना दिसून येत नसल्याचा आरोप होतोय. गावातील नागरिकांना किमान मूलभूत सुविधा पोहोचवण्यात येथील सत्ताधारी अपयशी ठरलेत. यावर ग्रामसेवक यांनी बोलताना सांगितलं की काही ठिकाणी दुरवस्था झालेली आहे. कामाची वर्क ऑर्डर देखील निघालेली आहे. पाऊस असल्यानं कामात अडचणी निर्माण होत असल्यानं येथील सुविधा नागरिकांना पुरवल्या जातील म्हणून सांगितलं जातंय. दरम्यान बोर्ले गाव हे कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीत येत होतं. त्यावेळी या गावात रस्ते झाल्याचं सांगण्यात आलं. मात्र आता हा भाग जिते ग्रामपंचायत हद्दीत आल्यानंतर येथे कायम प्रशासन सत्ताधारी यांचं दुर्लक्ष राहिलंय असा आरोप होतोय. एकूणच बोर्ले स्मशानभूमीत रस्त्याच्या कडेला रानगवतानं जागा घेतलीय. त्यामुळे रात्रीच्या वेळी काही चावल्यास त्याचा परिणाम काय होणार म्हणून आता तरी येथील ग्रामस्थांच्या व्यथा प्रशासन जाणून त्या सोडवणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.